वानोळा परिसरातील सर्व शेतकऱ्यांना पूर्वीसारखे अनुदान द्या उपसरपंच अभिजित राठोड सन महाराष्ट्र न्यूज नांदेड वानोळा तालुका माहूर परिसरातील शेतकऱ्यांना राज्य शासनाने नव नवीन नियम सुरू करून पूर्वीसारखा अनुदान देण्यास टाळाटाळ करत आहेत त्यांच्या शेतावरील पीक पाणी शेतकरी कर्ज पीक कर्ज देत नसल्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे त्या अनुसंगाने नवीन काढलेला नियम शासनाने त्वरित रद्द करून पूर्वीसारख्या नियमांसह वानोळा परिसरातील शेतकऱ्याला अनुदान द्या अशी मागणी उपसरपंच अभिजित राठोड यांनी प्रशासनाकडे जिल्हाधिकारी मार्फत केलेली आहे या निवेदनावर मनसे जिल्हाध्यक्ष रवी राठोड कृष्णकुमार दत्तरामजी राठोड सुदाम बळीराम पठाण ग्रामपंचायत सदस्य अजय गणपत राठोड यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी निवेदनावर स्वाक्षऱ्या करून प्रशासनाला निवेदन दिले आहे राज्य सरकारने त्वरित आम्हाला अनुदान द्यावे आणि तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही शेतकऱ्याच्या वतीने प्रशासनाला दिलेला आहे पाहूया सन महाराष्ट्र रिपोर्ट नांदेड संदर्भ असा आहे की वानोळा पांढोळा मेंढकी हे अतिशय असं पेशेत हे गाव आहेत आणि या परिसरातील लोक मागील वडीलपणजित लो काळापासून शासनाच्या जमिनीवर कास्त करून आपला उदरनिर्वाह करतात या लोकांनी शासनाच्या जमिनीची रिसर दावे दाखल केलेले आहेत त्यांचे दावे मंजूर झालेले आहेत आणि घोगोडदार म्हणून त्या सातबारावर त्यांच्या नावाची सुद्धा नोंद आहे परंतु मध्यंतरी त्यांना शासनाच्या सर्व सुविधा मिळत होत्या जसं पीक कर्ज असेल शासनाचे इतर अनुदान असेल पीक विमा असेल या सर्व त्यांना सुविधा मिळत होत्या परंतु मध्यंतरीच्या काळानंतर दोन हजार अठराच्या नंतर शासनाने या सातबाऱ्यावरती ज्या काही नोंदी होत्या सुरुवातीला शासनाने या सातबाऱ्यावर महाराष्ट्र शासन सुरक्षित वने असा शब्द प्रयोग केला होता त्यानंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती करून महाराष्ट्र शासन वने हा शब्द प्रयोग त्यांनी केला त्या कारणाने शासनाच्या इतिहा शेतकऱ्यांना बँक असेल पीक विमा असेल शासनाच्या कुठल्याही वैयक्तिक योजना असतील म्हणजे जसे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेतून आपण शेतकऱ्यांना ज्या काही लाभ देतो या सगळ्या लाभापासून शेतकऱ्यांना या योजनेमध्ये यांना म्हणजे याच्यातून डावण्यात आले कुठल्याही बँक यांना जवळ करायला तयार नाही पीक विमा कंपनीचा पीक विमा भरून घ्यायला तयार नाही म्हणून शेतकरी आज प्रत्येक गोष्टीपासून वंचित झालेला आहे स्वतःचा पेरा असताना स्वतः शेतकरी कष्ट करत असताना शासनाच्या कुठल्याही योजना ना मिळत नाही काल दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र शासनाने जे कापूस आणि सोयाबीनसाठी जे अनुदान मंजूर केलेलं आहे त्याची यादी प्रसिद्ध केलेली आहे त्या यादीमध्ये सुद्धा या शेतकऱ्यांची नावं नाहीत असं माझं गंभीर यांचं एक दुःखच म्हणणं आहे की आम्हाला शासनाच्या या ज्या काही योजनापासून दूर ठेवण्यात आलेला आहे या शासना योजनामध्ये आम्हाला समाविष्ट करण्यात यावं आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला नमुना नंबर आठ म्हणजे होल्डिंग जे महत्त्वाचा भाग आहे हा महत्त्वाचा सुद्धा आम शासनाने आमचं मंजूर करावा आणि शासनाच्या या सर्व योजनांचा लाभ आम्हाला मिळून द्यावा अशी शासना यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याची त्याची दखल शासनाने घ्यावी व यांना लाभ द्यावा अशी विनंती करा नमस्कार मी रवी राठोड माहूर किलोटर तालुक्यातील माहूरमधील बांदोळा व वा पानोळा येथील शेतकरी आज मोठ्या प्रमाणात मान्य जिल्हाधिकारी साहेबांना लेखी आपलं म्हणणं मांडण्याकरिता आले आणि त्या निवेदनामध्ये नमूद विषयानुसार जे काही दोन हजार सतरापर्यंत शेतकऱ्यांना शासनाचे सर्व अनुदानाचा लाभ मिळत होता ते लाभ आज सध्या रोजी यांना सर्व आम्ही शेतकऱ्यांना आज रोजी सगळं अनुदान हे बंद केलेलं आहे त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासन सातबाऱ्यावर वर्ग दोन जरी असेल तर कास्त करणारा हा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचं कुटुंब उदरनिर्वाह हा त्या शेतीवर अवलंबून आहे पण शासनाचा आजपर्यंत जो काही आज दोन हजार तेवीस ते दोन हजार सतरापर्यंत यांना कुठल्याही शासनाचा अनुदानाचा लाभ मिळालेला नाही याकरिता ना पीक विमा असो पीक कर्ज असो त्यानंतर आता जे काही पीक घरडून गेलेले आहेत ते पीक लाल्या हा कुठलाच अनुदान हे शासनाला शासनाने आम्हा शेतकऱ्यांना ती दिलेला नाही त्याकरिता आम्ही लेखी मान्य जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि सर्व या निवेदनासाठी आमचे महिला भगिनी व प पुरुष सगळे शेतकरी आज जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे ही लेखी विनंती केलेली आहे की या सर्व योजनाचा लाभ अनुदानाचा लाभ आम्हाला मिळावा एवढीच विनंती हे जिल्हाधिकारी साहेबांना केली आहे